नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, महापारेषणमार्फत कराड येथे जे आहे Apprentice भरती निघालेल्या आहेत. यामध्ये दोन वेगवेगळ्या जाहिराती ज्या आहे महापारेषणने जाहीर केलेल्या आहे. एक आहे E H V O and M division Karad आणि दुसरी आहे मित्रांनो E H V O and M division four hundred K V Karad. या ठिकाणी जे आहे या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. एक एक करून जाहिरातीविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ सुरू करूया. तर सुरुवातीला आपण एकोणचाळीस जागेची जाहिरात बघूया. तर यासाठी तुम्हाला अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी एकूण रिक्त जागांची संख्या ही एकोणचाळीस आहे. यासाठी I T I electrician झालेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. यामध्ये इलेक्ट्रिशियनचा जो काही कोर्स आहे त्याला एन सी व्ही टीची मान्यता असणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो, तुमची जी निवड राहणार आहे ही दहावी आणि I T आयच्या गुणांच्या सरासरीच्या नुसार करण्यात येणार आहे. यामध्ये वयोमर्यादा जर बघितली तर तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त तीस वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी पाच वर्षाची अट त्यांनी शिथिल केलेली आहे. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस राहणार आहे. सदर भरती प्रक्रिया ही फक्त Satara जिल्ह्यापुरतीच मर्यादित राहणार आहे, त्यामुळे इतर जिल्ह्यातील उमेदवारांनी यासाठी अर्ज करायचा नाही. तर अशा प्रकारे जे आहे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या व्यतिरिक्त आणखी एक जाहिरात आहे मित्रांनो, E H V O and M division कराडसाठीची. यामध्ये चारशे के व्ही ग्रहण केंद्राअंतर्गत ही जाहिरात आहे. यासाठी सातच रिक्त जागा आहे. इस्टॅब्लिशमेंट I D जर बघितलं तर तो आहे E zero three two one two seven double zero eight five four. यावरती जे आहे त्यांनी सांगितलं आहे की शिकाऊ उमेदवार भरती प्रक्रिया Satara जिल्ह्यापुरतीच मर्यादित राहणार आहे. सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस अर्ज करण्याची शेवटची तारीख राहणार आहे. एन सी व्ही टीमार्फत I T I electrician झालेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. यामध्ये तुमची निवड ही दहावी आणि I T आयच्या गुणांच्या आधारे करण्यात येणार आहे. यामध्ये वयोमर्यादा जर बघितली तर तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष जे आहे हे पूर्ण असलं पाहिजे. यामध्ये तुम्ही जेव्हा ऑनलाईन अर्ज सादर कराल त्यानंतर तुमची जे आहे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागेल. प्रोव्हिजनल मेरिट लिस्टसाठी तुम्हाला ईमेलद्वारे कळवलं जाईल. जर समजा तुमचं नाव त्यामध्ये असेल तर त्यावेळेस तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी जावं लागेल. तर कागदपत्र पडताळणीसाठी तुम्हाला पासपोर्ट आकाराचा फोटो, ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्याची प्रत, त्यानंतर तुमचे जे काही शैक्षणिक कागदपत्र आहे, टी सी आहे, बोर्ड सर्टिफिकेट आहे, I T आयच्या मार्कशीट्स आहे, त्यानंतर जातीचं प्रमाणपत्र आहे, नॉन क्रिमिनल असेल तर ते, त्यानंतर आधार कार्ड, त्यानंतर बँक पासबुक, अशा प्रकारचे कागदपत्र तुम्हाला ओरिजिनल आणि झेरॉक्स प्रतीमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला सादर करणे गरजेचं राहणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे इथे त्यांनी माहिती दिलेली आहे. ई डब्ल्यू एस किंवा एस सी बी सी प्रवर्गातील उमेदवार असाल तर त्या प्रवर्गातून तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठीचं सर्टिफिकेट तुम्हाला सादर करणे गरजेचं राहणार आहे.
तर अशा प्रकारे जे आहे तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी दोन वेगवेगळ्या लिंक्स जे आहे या जनरेट करण्यात आलेल्या आहे. या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेलं आहे, तेथे जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करणार असेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.